जगातील सर्वाधिक वाघ चंद्रपूर जिल्ह्यात आहेत. अशा या वाघांच्या भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित टपाल तिकिटाचं अनावरण करणे हे माझं सौभाग्य आहे, अशा शब्दात सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. प्रियदर्शनी सभागृह इथं सांस्कृतिक कार्य विभागातर्फे तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक वर्षानिमित्त छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावरील टपाल तिकीट, छत्रपती शिवाजी महाराजांची दुर्मिळ पत्र, मराठाकालीन टाकसाळी संबंधित मोडी कागदपत्र खंड एक, ब्रेल लिपीमध्ये मुद्रित छत्रपती शिवाजी महाराज स्मृतिग्रंथ आणि महाराष्ट्र गोंड समुदाय या पुस्तकाचं विमोचन करण्यात आलं. शिवराज्याभिषेकाच्या तीनशे पन्नासाव्या वर्षानिमित्त सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं बारा महान व्यक्तिरेखा आणि बारा ऐतिहासिक प्रसंगावर आधारित पोस्ट तिकीट काढण्याचा निर्णय घेण्यात आला, असं सांगून मंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले, आज मात्र चंद्रपूर या वाघाच्या भूमीत छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित टपाल तिकिटाचं अनावरण करण्याचं सौभाग्य मला प्राप्त झालंय. आपल्याला जेव्हा आयुष्य समजायला सुरुवात होते त्या केवळ बत्तीस वर्षाच्या वयात छत्रपती संभाजी महाराज एकशे वीस लढाया लढले आणि जिंकलेही. छत्रपती संभाजी महाराजांची वीरता, पराक्रम आणि शौर्य शब्दबद्ध करता येत नाही. जगात अनेक राजे होऊन गेले, त्या सर्वांनी आपले साम्राज्य वाढवण्यावर भर दिला, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांची खऱ्या अर्थानं रयतेचे राज्य चालवले. सूर्याच्या पोटी सूर्यच जन्मतो, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांनी तत्वासाठी आपले जीवन समर्पित केल्याचं मुनगंटीवार म्हणाले. पुढे मुनगंटीवार म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज म्हणजे सूर्याची ऊर्जा देणारं स्रोत आहे. आग्र्याच्या ज्या दरबारात शिवाजी महाराजांचा अपमान झाला तिथंच गत दोन वर्षांपासून राज्य शासनाच्या वतीनं शिवजयंती साजरी करण्यात येत आहे. उत्तर प्रदेशात शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्याचं नियोजन आहे. चार मे रोजी वाघ नखं भारतात येत आहेत. ही वाघ नखं पाच ठिकाणी जाणार आहेत. दिल्लीच्या जे एन यू विद्यापीठात सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने शिवाजी महाराज अध्यासन केंद्र सुरू करण्यात येणार आहे. यावेळी अभ्यासन अध्यासन केंद्र सुरू करण्यात येणार आहे. यावेळी मुनगंटीवार यांनी विभागाचे संचालक विभीषण चौरे, गॅझेटियर विभागाचे कार्यकारी संपादक डॉक्टर दिलीप बलसेकर यांचं विशेष कौतुक केलं. चंद्रपूर सतत प्रगतीच्या मार्गावर जात राहावा, राज्यातच नव्हे तर देशातील इतर जिल्ह्यांनी चंद्रपूरचा अभ्यास करावा, या जिल्ह्याचं अनुकरण करावं अशी अपेक्षा व्यक्त करत राष्ट्र महान करायचं असेल तर जय महाराष्ट्र आणि महाराष्ट्र श्रेष्ठ करायचं असेल तर चंद्रपूर मोठं करणं आवश्यक आहे, असंही सांस्कृतिक कार्यमंत्री मुनगंटीवार म्हणाले.
आपल्या महाराज्यात नोंदणीकृत अंध असलेल्या नागरिकांची संख्या पाच लाख आहे. या लोकांपर्यंत सुद्धा शिवाजी महाराजांचा शौर्याचा इतिहास पोहोचवण्यासाठी ब्रेल लिपीमध्ये मुद्रित छत्रपती शिवाजी महाराज स्मृतिग्रंथ पोहोचवण्याचा निर्णय घेतला. अंध बांधवांपर्यंत शिवाजी महाराज पोहोचवू शकलो याचा आनंद असल्याचं मुनगंटीवार म्हणाले.